सध्या महाराष्ट्रात परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या प्रतिमेची तोडफोड करणारी घटना घडली आहे. या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात पडत आहे. फुले शाहू आंबेडकर विचारधारा मानणाऱ्या वर्गामध्ये व सर्व बहुजन समाजामध्ये या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर राहुरी तालुक्यातील फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी सदर घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी 11 डिसेंबर 2024 रोजी राहुरीचे तहसीलदार व राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन आपल्या भावना शासनातर्फे पोहोचवण्याचा निर्णय घेतला. त्या अनुषंगाने सदर घटनेबाबत निवेदन तयार करून चळवळीत प्रमुख कार्यकर्ते राहुरी तहसील आवारात जमा झाले. राहुरीचे तहसीलदार यांना निवेदन दिल्यानंतर राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यासाठी गेले, परंतु पोलीस निरीक्षक हे उपस्थित नसल्या कारणामुळे त्यांना नियमानुसार आपल्या भावना कर्तव्यावर हजर असणारे ठाणे अंमलदार नवले साहेब यांच्याकडे निवेदनाद्वारे व्यक्त करण्याचे ठरवले. चळवळीतील सर्व कार्यकर्ते ठाणे अंमलदार असणारे नवले साहेब यांच्याकडे जाऊन सदर हकीकत सांगितली. सदर ठाणे अंमलदारांनी निवेदन वाचून त्या निवेदनावर स्वाक्षरी केली. सदर निवेदन आपल्याला देताना आम्हास फोटो हवेत, सदर फोटो आम्ही पत्रकारांना देणार आहोत असे सांगितले. त्यावर ठाणे अंमलदार नवले यांनी सांगितले की मी निवेदन स्वीकारताना फोटो काढण्यास बाहेर येणार नाही आणि निवेदन स्वीकारणार नाही अशी ठाम भूमिका घेतली. चळवळीच्या कार्यकर्त्यांमध्ये या नवले ठाणे अंमलदाराविषयी व त्याच्या कृतीविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झाले. निवेदन देणाऱ्यामध्ये आग्रही असणारे कोळेवाडी गावचे सरपंच व आत्ता झालेल्या विधानसभेचे उमेदवार श्री डॉक्टर जालिंदर घिगे यांनी ठाणे अंमलदार नवले यांना स्पष्ट शब्दात विचारले की आम्हा दलित बहुजन आदिवासी लोकांच्या हाताने निवेदन स्वीकारताना तुम्हाला बाट लागतो काय, अशा खड्या प्रश्नात विचारणा केली. विद्रोहीचे कार्यकर्ते श्री संदीप कोकाटे यांनी नवले साहेब यांना आपण जनतेचे नोकर आहात आणि आम्ही तुमचे मालक आहोत ही जाणीव ठेवा या शब्दात सुनावले. चळवळीचे महिला कार्यकर्ते यमुनाबाई भालेराव यांनी साहेब आपण ज्या खुर्चीवर बसला आहात ती खुर्ची आपणास संविधानानेच दिली आहे याचं भान ठेवा आणि त्याच संविधानाचे निवेदन घेण्यासाठी तुम्ही नकार देताय.
तुम्हाला घेऊन टाका.
सर, तुम्हाला फोटो नाही द्यायचा का चॅनलवाल्यांना बातमीला?
मी तुम्हाला निवेदन दिलेलं आहे.
तुम्ही आता ड्युटीवर आहे आणि तुम्ही ठाणे अंमलदार
तुमचं निवेदन, अहो तुमचं निवेदन मी स्वीकारलंय, माझी सही त्याच्यावर दिलेली आहे.
फोटो.
पण निवेदन स्वीकारा ना, कोणी नसेल तर ठाणे अंमलदार स्वीकारतात ना दरवेळेस.
हो ठीक आहे. अहो मी तुमचं निवेदन घेतलं, त्याच्यावर सही घेतलेली आहे.
म्हणजे पहिले आम्हाला ठाणे अंमलदार असे भेटले का ते निवेदन स्वीकारायला तयार नाही.
अहो मी काय म्हणतो, अहो ताई,
ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या संविधानाची विटंबना झाली त्याचं निवेदन द्यायला आम्ही इथं आलोय आणि तुम्हाला ते सुद्धा स्वीकारलं नाही.
अहो मी काय म्हणतो, तुमचं मी स्वीकारलं ना, मी कुठे नाही म्हणतो, स्वीकारलंय ना.
तुम्ही ठाणे अंमलदार सही दिली आहे, तुमचं काम आहे, पण वरिष्ठ नसल्या कारणाने तुम्ही ते निवेदन घ्यावं. असे कार्यकर्त्यांचे आहे तर तुम्ही सक्षम नकार देताय. म्हणजे हे पहिला ठाणे अंमलदार मी माझ्या काळात 2006 ते 2024 ला पहिले पाहिलेत मी ठाणे अंमलदार.
अहो ना का तुमचं,
आमचा स्पर्श
म्हणजे
अहो मी त्याच्यावर माझी सही दिली, माझी सही
तालुक्यामध्ये.
अहो फक्त निवेदन घ्यायचंय तुम्हाला.
दिली, शिक्का मारला.
आता तहसीलदार एवढे तालुक्याचे त्यांना ते स्वीकारतायत, नसले तर त्यांचे प्रतिनिधी येत आहेत, पण मग PI म्हणून तुम्ही प्रतिनिधी तुम्ही स्वीकारू शकत नाही का दादा?
चल
संविधान.
तुम्ही आमचे निवेदन जाहीररित्या स्वीकारले नाही तर आम्ही चळवळीचे सर्व कार्यकर्ते आपल्या विरोधात मोर्चा काढून आपले गैरवर्तनासंदर्भात व कायदेशीर काम न करण्याच्या संदर्भात आपली लिखित तक्रार आपल्या वरिष्ठांकडे करू, अशी ठाम भूमिका घेतली. यावेळी पोलीस स्टेशन परिसरात मोठा जमाव गोळा झाला. अनेक कार्यकर्ते राहुरी पोलीस स्टेशनला दाखल होऊ लागले. या जमावामध्ये असणाऱ्या चंद्रकांत जगधणे या पत्रकारांनी देखील ठाणे अंमलदार नवले साहेब यांना साहेब आम्हा पत्रकारांना निवेदन स्वीकारताना का फोटो देऊ शकत नाही याचे कारण मला सांगा. अशा प्रकारे जमलेल्या जमावापैकी बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांनी पत्रकारांनी ठाणे अंमलदार नवले साहेब यांच्यावर प्रश्नाचा भडीमार केला. आजूबाजूला अनेक पोलीस कर्मचारी जमा होऊ लागले. परिसरात बघणाऱ्यांची गर्दी वाढत गेली. परिस्थिती हाताबाहेर जात आहे हे लक्षात येताच ठाणे अंमलदार नवले साहेब यांनी निवेदन घेण्यास होकार दिला आणि निवेदन सर्वांसमोर स्वीकारले. या निवेदनावर कोळेवाडी गावचे सरपंच डॉक्टर जालिंदर घिगे, वंचित बहुजन आघाडीचे महासचिव संदीप कोकाटे, सामाजिक कार्यकर्ते यमुनाबाई भालेराव, पठाण अमजद भाई, आदित्य साळवे, इम्रान शेख, परवेज बागवान, रईस पठाण, अनिल विधाटे, अमोल गायकवाड, पंकज पवार, भारत जगधणे, मनसूर पठाण, अजिज इमानदार, विकी बोर्डे आदींच्या सह्या होत्या. यानंतर या प्रकरणावर चळवळीचे कार्यकर्ते आता काय भूमिका होतील याकडे लक्ष लागले आहे. पोलीस निरीक्षक हे पोलीस स्टेशनला हजर नसताना हे पोलीस कर्मचारी व ठाणे अंमलदार हे नेहमी अशा चुकीच्या भूमिका स्वीकारतात, असा अनुभव सर्वसामान्य जनतेला नेहमीच येत असतो. सदर ठाणे अंमलदार नवले साहेब यांच्यावर कर्तव्यदक्ष असणारे पोलीस निरीक्षक ठेंगे साहेब काय भूमिका घेतील याकडे लक्ष लागून आहे. असे हेकेखोर अधिकारांचा गैरवापर करणारे व सर्वसामान्य जनतेला वेठीस ठरवणारे अधिकारी हे प्रत्येक ठिकाणी असतात. त्यांच्यावर प्रशासन काय कारवाई करेल याबाबत जनतेसाठी मोठी उत्सुकता आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
ह्या परिस्थितीमध्ये झालेली विटंबना ही पूर्वनियोजित असण्याची शक्यता आहे, त्याच्यामागं वेगवेगळे हात असण्याची शक्यता आहे. त्याचा तपास झाला पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि आम्हाला असं कळतंय की त्या घटनेतला आरोपी अटक केलेला आहे आणि तो आरोपी <clears throat> त्या आरोपीची नार्को टेस्ट केल्याशिवाय लक्षात येणार नाही की नेमकं कोणी त्याला पाठवलं, दगड फेकायला लावली आणि संविधानाच्या प्रतिमेची विटंबना करायला लावली. ही विटंबना महाराष्ट्रात आणखी वातावरण तणावग्रस्त निर्माण करू शकते. ज्या पद्धतीनं देशात आणि महाराष्ट्रात भाजपचं सरकार व्यवहार करतंय, त्यांच्या आमदारांच्याकडून, त्यांच्या लोकप्रतिनिधीकडून ज्या पद्धतीचे स्टेटमेंट येत आहेत की तलवारी घ्या आणि मुंडके छाटा, अशा प्रकारचं स्टेटमेंट काल शिवाजीराव कर्डिले यांनी झालेल्या एका मोर्चामध्ये केलं. आणि त्याचे अर्थ असेच आहेत की तुम्ही संविधानाला मानत नाही, तुम्ही संविधानाच्या विरोधात कृती करताय आणि तुम्हाला कायदा अमान्य आहे. अशा स्वरूपाच्या स्टेटमेंटमुळं सुद्धा संविधानाची विटंबना व्हायचं शिल्लक राहत नाही. म्हणून प्रशासनानं, शासनानं गांभीर्यानं भूमिका घेतल्या पाहिजे आणि अशा स्वरूपाचे होणारे स्टेटमेंट आणि विटंबना याच्यावरती कठोर भूमिका घेतल्या पाहिजे आणि कठोर कारवाई केली पाहिजे. ह्या भूमिका जर शासनानं आणि प्रशासनानं नाही घेतल्या तर इथल्या फुले शाहू आंबेडकरवादी चळवळी शांत राहणार नाहीत. त्या भूमिका घेतील आणि त्या रस्त्यावर येऊन न्यायाच्या न्याय मिळवून घेतील आणि ही न्याय मिळवून घेण्याची भूमिका ह्या महाराष्ट्रामध्ये चळवळींच्या माध्यमातून सातत्यानं झालेली आहे. पुन्हा पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती होण्याची वाट ह्या भाजपच्या सरकारनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघप्रणीतच्या सगळ्या लोकांनी गांभीर्यानं घ्यावी आणि ह्या प्रकारचे स्टेटमेंट न काढता किंवा अशा स्वरूपाचे उपद्रव न करता थेटपणे <clears throat> तुम्ही संविधानाच्या सोबत आणि संविधानाच्याच मार्गानं, कायदेशीर मार्गानं चालायची भूमिका ठेवली पाहिजे. ह्याच्याकरता आज आम्ही राहुरी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे की ते निवेदन त्यांनी महामहिम राज्यपाल महोदयांना पाठवलं पाहिजे, गृह मंत्रालयाला पाठवलं पाहिजे आणि जिल्ह्याच्याही राज्याच्या शासन प्रशासनापर्यंत निवेदन गेलं पाहिजे. अशा स्वरूपाचं निवेदन राहुरी तालुक्यातल्या वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, संघटनांमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, ग्रामपंचायतच्या लोकप्रतिनिधींनी हे निवेदन आज माननीय तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. आणि हे निवेदन देऊन भूमिका जर घेतल्या गेल्या नाही तर आम्हालाही नगर जिल्ह्यात आणि राहुरी तालुक्यात उग्र स्वरूपाच्या आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल. धन्यवाद. जय भीम.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.